कोणतीही आर्थिक संस्था ही प्रामाणिकपणावरच प्रगती करत असते. भिंगार बँकेने अनेक वर्षांपासून सर्वसामान्यांपासून उद्योजक आणि व्यावसायिकांना केलेल्या अर्थसहाय्यामुळे त्यांची भरभराट झाली. बँकेने विविध योजनांच्या माध्यमातून ग्राहकांना पत निर्माण करून दिले असल्याचे सांगून लोककल्याणासाठी बँकेने तत्पर राहून प्रगती साधावी असे आवाहन आमदार निलेश लंके यांनी केले. भिंगार अर्बन बँकेस आमदार निलेश लंके यांनी भेट दिली असता बँकेच्या वतीने त्यांचा सत्कार चेअरमन अनिल झोडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लंके बोलत होते. या प्रसंगी व्हाईस चेअरमन किसन चौधरी, संचालक विष्णू फुलसुंदर, कैलास खरपुडे, अमोल धाडगे, राजेंद्र पत्के, एकनाथ जाधव, नामदेव लंगोटे, अनिता भुजबळ, महेश झोडगे, कैलास रासकर, रुपेश भंडारी, मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत महाजन उपस्थित होते. यावेळी किसन चौधरी यांनी विविध योजना आणि कामकाजाची माहिती दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.